आणि मातृशक्ती यांच्या वतीनं गोमातेची या ठिकाणी पूजा होत आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व हिंदू बांधव जे आहेत, उपस्थित आहेत, त्यांच्या नोंदणीचे नाव.
जय जय. त्याचप्रमाणे दुसरी मागणी जी आहे ती धर्मांतरण, लव जिहाद, भू जिहाद.
भारत माता की भारत माता की
जय, जय. त्याचप्रमाणे कायदा आपल्या देशामध्ये तात्काळ लागू करावा. त्याचप्रमाणे चौथी मागणी जी आहे ती महाराष्ट्रामध्ये गोमाता ही राज्यमाता असूनही गोमासासाठी गोमातेची कत्तल आणि तस्करी केली जात आहे. यावर महाराष्ट्र शासनाने कठोर कारवाई करून त्यावर बंदी आणावी. हे चार मागण्या ज्या आहेत ते हिंदू रक्षा महासमितीच्या वतीने केलेल्या आहेत.
जय जय भवानी, जय भवानी, हर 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 हर, हिंदू धर्म की, हिंदू धर्म की.
श्री काशी विश्वेश्वर यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्तान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य शत्रूचे समूळ निर्मूलन करण्याची, गोमाता रक्षणाची व जगज्जननी भारत मातेच्या रक्षणाचे पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
वेलिंगकर सर आणि इतर मान्यवर तसेच माझे बंधू आणि माता भगिनी, मी सौ वेदिका वैभव रेडकर आज आपल्या हिंदू धर्मासाठी आणि गोमातेच्या रक्षणासाठी स्वतःवर गुत्ते घेतलेल्या माझ्या हिंदू बांधवांनी सिद्ध करून दाखवले आहेत, ते खरे हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचा आज मला सार्थ अभिमान वाटतो. गेले 17 दिवस आज अन्याय सहन करून आज अन्याय सहन करत आहेत ते, त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि आज आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि यापुढेही असणार आहोत. आम्ही सर्वांना विनंती करते की यापुढे हिंदू धर्म आणि गोरक्षणासाठी सर्वांनी कार्यरत राहावे. धन्यवाद. हर हर.
सर्व हिंदू बांधव या संपूर्ण कुटुंबियांच्या कायम मदतीला आहोत असं आम्ही त्यांना ठाम या ठिकाणी.